रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कामिका ekadashi. आता कामिका ekadashi याची काय katha आहे आणि या ekadashiची katha वाचल्यानंतर आपल्या मनोकामना कशा पूर्ण होतात याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच शेअर करा. आषाढ महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये कामिका एकादशीचं व्रत केलं जातं आणि या व्रताला श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी ekadashila विशेष महत्त्व आहे. यंदा ही ekadashi 31 जुलैला आहे आणि या ekadashi म्हणजेच कामिका एकादशीचं व्रत सुद्धा केलं जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानं अनेकांच्या मनोकामना पूर्ण होतात असा समज आहे आणि या दिवशी कामिका एकादशीची जर katha वाचली तर यज्ञाचं फळ मिळतं असं म्हटलं जातं. तर जाणून घेऊया नक्की या ekadashiची katha काय आहे. तर ही katha म्हणजेच कुंतीपुत्र धर्मराज युधिष्ठिर म्हणाला की भगवंता, आषाढ शुक्ल देवशयनी ekadashi जी आहे आणि चातुर्मासाचं महत्व कळालं, पण आषाढ कृष्ण पक्षातील kamika Ekadashi का साजरी केली जाते, याचं महत्व नक्की काय आहे? तर ह्या प्रश्नावरती श्रीकृष्ण स्वामी म्हणाले की हे युधिष्ठिरा, या ekadashiची katha ब्रह्माजींनी स्वतः देवर्षी नारदांना सांगितली होती आणि तीच katha आज मी तुला सांगणार आहे. त्यावेळी ब्रह्मदेवाने सांगितलं की आषाढ कृष्ण पक्षात येणारी ekadashi ही kamika Ekadashi म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी भगवान विष्णूंची शंख, चक्र आणि गदा यांनी पूजा केली जाते, ज्यांना श्रीधर हरी विष्णू माधव मधुसूदन या नावाने सुद्धा ओळखलं जातं. गंगा, काशी, नैमिषारण्य आणि पुष्कर येथे स्नान जर केलं तर हे स्नान केल्याने फळ मिळतं आणि ते भगवान विष्णूंच्या पूजनाने मिळतं. सूर्य आणि चंद्रग्रहणात कुरुक्षेत्र आणि काशी या ठिकाणी स्नान करून समुद्र आणि वनांसह पृथ्वीचं दान करून सिंह राशीत गुरु ग्रहात गोदावरी आणि गंडकी नदीत स्नान केल्यानं जे फळ मिळत नाही ते फळ भगवान विष्णूच्या पूजनाने प्राप्त होतं. या दिवशी देवांची पूजा जर केली तर गंधर्व, सूर्य आणि सर्वांची पूजा होते. तसेच कामिका एकादशीचं व्रत केल्याने अनेक पाप नष्ट होतात असं म्हटलं जातं. या दिवशी ekadashila भगवान विष्णूला भक्तिभावाने तुळशीची पाने अर्पण करायची आहेत आणि पापांपासून मुक्तता त्यांनी मिळते असा समज आहे. तर ही katha जर वाचल्याने वाजपेयी यज्ञाचं फळ मिळतं असं म्हटलं जातं. आता पौराणिक मान्यतेनुसार एका गावामध्ये क्षूर क्षत्रिय ब्राह्मण राहत होता. काही कारणामुळे एके दिवशी त्याचं एका ब्राह्मणाशी भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये तो मरण पावला. त्या क्षत्रियाला स्वतःच्या हाताने ब्राह्मणांचा अंतिम संस्कार करायचं होतं, पण इतर पंडितांनी त्यांना असं करण्यास मनाई केली. त्यांनी सांगितलं की तुम्ही ब्राह्मणांच्या हत्येचे दोषी आहात, या गोष्टीचा तुम्हाला पश्चाताप करावा लागेल आणि या पापातून तुम्हाला मुक्त व्हावं लागेल. यावरती क्षत्रिय ब्राह्मणाने विचारलं की या पापातून मुक्त होण्यासाठी काय करावं? तेव्हा ब्राह्मणांनी सांगितलं की आषाढ महिन्यातील कृष्ण एकादशीला भगवान श्रीधरांचा भक्तिभावाने उपवास कर आणि ब्राह्मणांना भोजन दिलं आणि दक्षिणा दिल्याने आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच पापातून मुक्ती मिळते. क्षत्रिय ब्राह्मणाने या रात्री भगवान श्रीधरांची उपासना केली आणि ब्राह्मणांच्या हत्येच्या पापातून तो मुक्त झाला असं म्हटलं जातं. तर ही आहे यामागची कथा. तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.